मी आता राजगड मध्ये कामगारांची साईड घेतली म्हणून अमित ठाकरेने माझ्यावर हात उचलला हे ठाकरे आहेत की गुंड आहेत था। अमित ठाकरे सारख्या माणसाला हे शोभत नाही अमित ठाकरे माझ्यावर हात उचलला अमित ठाकरेला जर गरिबात आठशे हजार कामगारांची पैताळाट लागेल अरे अमित ठाकरे म्हणजे दलाल आहे हा राज ठाकरे म्हणजे दलाल आहे राज ठाकरेंनी हा दलालीचा पक्ष उघडलाय त्याचा पोरगा दलाली गोळा करतो बसून त्याचा फोर्स आला माझ्यावर हल्ला केला मला मारण्याचा प्रयत्न केला ह्या दलालानी माझा जीव जरी गेला तर ह्याला जबाबदार राज ठाकरे आणि राज ठाकरेचा पोरगा अमित ठाकरे असेल था। अतिशय वाईट आहे माझ्यावर ज्या पद्धतीने हल्ला केलाय सरकार का आहे दलाल, दलाल। पैसे गोळ्या करण्याचा प्रत्येक कॉन्ट्रॅक्टरकडनं पैसे गोळ्या करायचे कामगारांना देशदोडीला लावायचे हे धंदे करतो हा था राज ठाकरे आणि राज ठाकरेचा था पोरगा अमित ठाकरे मला बोलवून कामगारांच्या समोर मारलेला आज आज कामगार ते म्हणत होते आम्ही जात नाही ह्याच्या बरोबर तर त्यांनी माझ्यावर हल्ला केला हे आहे पक्ष तुमचे ती तुमची शिकवण राज साहेब पोराला बोलवून मारायचं कामगाराची बाजू घेतली म्हणून काय चुकलं होतं माझं त्या माताडी कामगाराची साईटच घेतली होती ना आठशे कामगारांची त्यासाठी माझ्यावर हल्ला करायचा मला जीव जरी मारला तर मी ह्या माताडी कामगाराची साथ सोडणार नाही एवढं नक्की राज ठाकरे आणि राज ठाकरेंच्या पोरां राज ठाकरेंनी अजून पण त्याच्या पोराला अशा पद्धतीने माझ्यावर हल्ला केल्यानंतर मी राज ठाकरेंना तीन कॉल केले उचलले नाहीत राज ठाकरेंनी कॉल मला राजगडला बोलवून मारण्यात आलं सर्व कामगारांनी एवढंच चूक केली त्या कामगारांनी के सांगितलं महेश जाधव शेवट दुसरं नेतृत्व आम्हाला न्याय देऊ शकत नाही यात माझी चूक काय माझी चूक काय तेवढं तरी सांगावं राजसाहेब म्हणून तुमच्या पोरांनी मला जीव मारण्याचा प्रयत्न करायचा हेच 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 शिकवण दिली का तुमची तुमच्या पोराला कामगारासाठी कष्ट करायसाठी भांडणाऱ्या माणसाला जीव घ्यायचा मारायचं मर्डर करायची माझी मर्डर करून टाका तरी मी ह्या कामगाराचा लढा सोडणार नाही एवढं नक्की साहेब मी तुमच्यासारखे दलाली करणार आहे तुमच्या पोरासारखी वसुल्या करणार नाही का राजगडला बसून खंडण्या गोळ्या करणार नाही आणि कुणासाठी तर एक परंते विनय अगरवाल कॉन्ट्रॅक्टर ते यासाठी म्हणून हे सगळं माझ्यावर हल्ला केला राज ठाकरेच्या पोराला थोडी तरी लाज वाटली पाहिजे होती आपल्या सहकार्याला सोडून तुम्ही कॉन्ट्रॅक्टरची बाजू ऐकून तुम्ही कामगारांना काम न्याय द्यायचा राहिलं बाजूला हल्ला करताय गरीब कामगारांना देशधोडीला लावताय ही तुमची सहानुभूती लोकांची त्या भाषणात फक्त भाषण टोकायची मराठी माणसाच्या बाजूला आहे आणि आठशे मराठी कामगार देशोधडीला लावण्याचा रोज एक ह्याच्या अगोदर सुद्धा तेराशे माताडी काम तेराशे कामगारांना राज ठाकरेंच्या बोलल्यावर मी सोडले काय चूक आहे माझी हा दलाल आहे दलाल राज ठाकरेंचा पोरगा हा दलाल आहे खंडणी बहादर आहे फक्त खंडण्या गोळ्या करण्यासाठी कॉन्ट्रॅक्टरला हात मिळवून माझ्यावर हल्ला केला आज त्यांनी वाईट आहे गोष्ट कामगाराची जरा जरी जाणीव असते तर हे सगळे उद्योग केले नसते आज हे कामगार भितरलेले आहेत घाबरलेले आहेत तरी पण ह्या कामगाराची साथ मी सोडणार नाही एवढं नक्की माझा जीव गेला तरी चालेल जीव गेला तरी चालेल मला कोणता पक्ष साथ देऊ नाही देऊ माझं पूर्ण डोकं फुटलेलं आहे सगळ्या रोखात डोक्यातून रक्त येते मी मेलो तर याला जबाबदार राज ठाकरे आणि राज पोरगा असेल कसली पद्धत आहे कसली मोगलाई आता विषय तुम्हाला सविस्तर सांगतो काय घडलं ते आज हे सर्व कामगार हे सर्व कामगार अमित ठाकरेंकडे न्याय मागायला गेले होते की ह्यांना ह्या माताडी कामगारांना या माताड्यांच्या हक्काचं काम मिळावं ह्यांच्यासाठी मी भांडत होतो त्यांचा विनय अगरवाल नावाचा मित्र अमित ठाकरे राज ठाकरे जर मला मारायचं तर ना जीव मारून टाका पण मी हे सोडणार नाही अशा प्रकारे जर ह्यात मोगलाई असेल मराठी मराठी करायचं तर मराठीच्या नावावर अन्याय करणारे हे थोतांड ठाकरे आहेत थोतांड ठाकरे हे मराठी माणसाचे कैवारी नाही आहेत हे व्यापाऱ्यांचे कैवारी आहेत व्यापाऱ्यांचे दलाल आहेत दलाल राज ठाकरे आणि राज ठाकरेचा था पक्ष हा दलाल आहे फक्त वसुली बहादूर करणारा पक्ष आहे ह्याच्या पलीडे काही नाही आहे मी मला ह्या सगळ्या फेसबुक माझा जीव पण घेतला घेतील मला मारून टाकतील माझा मर्डर होईल पण मी हा विषय सोडणार नाही ह्या गरीबांना न्याय मिळत नाही तो पण मी हा विषय सोडणार नाही राज ठाकरे आणि राज ठाकरे सहकारी अमित ठाकरे अमित ठाकरे आणि त्याच्यात चिल्लर पिल्लर जी काही लोक होती त्यांनी माझ्यावर हात उचलला आज जीव घेण्याचा प्रयत्न केला माझा कसा बसा जीव वाचव ह्या माताडी कामगाराच्या माताडी कामगारांना मला पळवून आणलंय तो वाचवलं यांनी मला राजगडच्या खाली राजगडच्या आतमध्ये घुसून मला मारले काय करायचं ते काय नेमकं काय राज ठाकरे दाखवतात एक करतात एक वीस वर्ष घालवलं त्या राज ठाकरेंबरोबर पण राज ठाकरेंचा पक्ष फक्त आणि फक्त खंडणीखोर आहे त्यांना काही गरज नाही त्यांना पक्षात फक्त खंडण्या गोळ्या करण्यासाठी आम्ही ठाकरेला बसवलं जातं आणि आम्ही ठाकरेंच्या माध्यमातून खंडण्या गोळा केल्या जातात त्याच्यासाठीच पक्ष आहे आम्ही गरीबाने काय करायचं कुणाकडे नाही बघायचं मुख्यमंत्री काय करणार फडणवीस काय करणार ह्या विषयात करणार का राज ठाकरे कारवाई आज जीव घेण्याचा प्रयत्न केला माझा जीव <laughs> निस्त निस्त आव्हान आहे मराठी माणसाचा कैवारी असल्याचं बाकी काही नाही काही आव्हानच नाही मराठी माणसाचे लायकच नाही ते हा सगळा खेळ आहे ना राज ठाकरे राज ठाकरे आणि राज ठाकरेची टीम ज्यांना जरा जरी मराठी माणसाचे कैवारी असते ना ऑफ द रेकॉर्ड बोलवतात आणि निर्णय गोळायला करायला सांगतात हे त्यांचं संघटन आहे माझी संघटना प्रणित केली त्यावेळेला मी सांगितलं होतं मी कामगाराच्या आयुष्यात आयुष्यात कॉम्प्रोमाइज करणार नाही मराठी कामगार सांगा ही माझी स्वतंत्र संघटना आहे आता माझ्या संघटनेत आलेल्या कामगारांना हे मला प्रेशर आणणार हे ठरवणार हे ठरवणार का सांगा काय करायचं मी मी जरी माझ्या जीवाला काही बरी झालं तर याला जबाबदार अमित ठाकरे राज ठाकरे आणि त्याचे कार्यकर्ते खंडणी बहादारांचा पक्ष आहे बाकी काही नाही आहे विषय तुम्हाला सविस्तर सांगतो काय घडलं ते आज हे सर्व कामगार हे सर्व कामगार अमित ठाकरेंकडे न्याय मागायला गेले होते की ह्यांना ह्या माताडी कामगारांना माताड्यांच्या हक्काचं काम, काम मिळावं ह्यांच्यासाठी मी भांडत होतो त्यांचा विनय अगरवाल नावाचा मित्र अमित ठाकरे राज ठाकरे जर मला मारायचं तर ना जीव मारून टाका पण मी हे सोडणार नाही अशा प्रकारे जर ह्यात मोगलाई असेल मराठी मराठी करायची मराठीच्या नावावर था, अन्याय करणारे हे थोतांड ठाकरे थोतांड ठाकरे हे मराठी माणसाचे कैवारी नाही आहेत हे व्यापाऱ्यांचे कैवारी आहेत व्यापाऱ्यांचे दलाल आहेत दलाल राज ठाकरे आणि राज ठाकरेचा पक्ष हा दलाल आहे फक्त वसुली बहादूर करणारा पक्ष आहे ह्याच्या पलीडे काही नाही मी मला ह्या सगळ्या फेसबुक लाईव्ह नव्हतं माझा जीव पण घेतला घेतील मला मारून टाकतील माझा मर्डर होईल पण मी हा विषय सोडणार नाही ह्या गरीबांना न्याय ना मिळत नाही तो पण मी हा विषय सोडणार नाही राज ठाकरे आणि राज ठाकरेचा सहकारी अमित ठाकरे अमित ठाकरे आणि त्याच्यात चिल्लर पिल्लर जी काही लोक होती त्यांनी माझ्यावर हात उचलला आज जीव घेण्याचा प्रयत्न केला माझा कसा बसा जीव वाचवून आलं ह्या काम माताडी कामगाराच्या माताडी कामगारा नंबर पळवून आणलंय तो वाचवलं यांनी मला राजगडच्या खाली राजगडच्या आतमध्ये घुसून मला मारले काय करायचं ते काय नेमकं काय राज ठाकरे दाखवतात एक करतात एक वीस वर्ष घालवलं त्या राज ठाकरेंबरोबर पण राज ठाकरेंचा पक्ष फक्त आणि फक्त खंडणी त्यांना काही गरज नाही त्यांना पक्षात फक्त खंडण्या गोळ्या करण्यासाठी आम्ही ठाकरेला बसवलं जातं आणि अमित ठाकरेंच्या माध्यमातून खंडण्या गोळा केल्या जातात आहे आम्ही गरिबाने काय करायचं कुणाकडे नाही बघायचं मुख्यमंत्री काय करणार ह्या विषयात फडणवीस काय करणार ह्या विषयात करणार का राज ठाकरेंच्या मुलावर कारवाई आज जीव घेण्याचा प्रयत्न केला माझा जीव निस्त निस्त आव्हान आहे तर मराठी माणसाचा कैवारी असल्याचा बाकी काही नाही काही आव्हान नाही मराठी माणसाचे लायकच नाही ते हा सगळा खेळ आहे ना राज ठाकरे राज ठाकरे आणि राज ठाकरेची टीम ज्यांना जरा जरी मराठी माणसाचे कैवारी असते ना ऑफ द रेकॉर्ड त्यांना बोलवतात गोळ्याला करायला सांगतात हे त्यांचं संघटन आहे माझी संघटना प्रणीत केली त्यावेळेला मी सांगितलं होतं मी कामगाराच्या आयुष्यात आयुष्यात कॉन्फ्रो कॉम्प्रोमाइज करणार नाही मराठी कामगार सांगा ही माझी स्वतंत्र संघटना आहे आता माझ्या संघटनेत आलेल्या कामगारांना हे मला प्रेशर आणणार हे ठरवणार हे ठरवणार का सांगा काय करायचं मी मी जरी माझ्या जीवाला काही बरी झालं तर याला जबाबदार अमित ठाकरे राज ठाकरे आणि त्याचे कार्यकर्ते खंडणी बहादारांचा पक्ष आहे बाकी काही नाही आहे Ich hab mal.